हॅलो हाय सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? तर आज मी आजपासून बाप्पासाठी फराळ बनवायला चालू करणार आहे. तर सगळ्यांच्याच घरी बाप्पा आलेले आहेत, तर त्यासाठीच मी आजपासून फराळाचं चालू करणार आहे. दरवर्षीच बनवते मी, असं नाही याच वर्षी बनवणार आहे. तर आज म्हटलं पहिले गोड पदार्थापासून सुरुवात करावी. तर आज बेसन बर्फी बनवणार आहे. तर जसं आपण दिवाळीचं फराळ बनवतो तर कसं आपले शेगडीची किंवा चुलीची जे काय असेल तशी पूजा करतो, तशीच मी पूजा करणार आहे आणि आजपासून फराळ चालू करणार आहे. आता सर्वांनाच माहिती आहे बाप्पा शनिवारी विसर्जन आहे म्हणून बाप्पाचं. तर म्हटलं आता 2च दिवस राहिले, गुरुवार आणि शुक्रवार, तर हळूहळू चालू करावं म्हणून मग आज चालू करणार आहे. तर आज पहिले बनवणार आहे बेसन बर्फी. तर चला आता आपण पहिले गॅसची पूजा करून घेऊया. तर बेसन बर्फीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगणार आहे. तर बघू शकता अशी ही वाटी आहे. या वाटीने मी 2 वाट्या बेसन पीठ घेणार आहे आणि याने चाळून घेते. तर हे पुरणाची चाळणी आहे आणि पटकन असं चाळलं जाते. आणि चाळून एवढ्यासाठी जेव्हा आपण बेसन पीठ भाजणार आहोत ना तर त्याच्यात गाठी तयार होणार नाही, पटकन असं छान असं भाजून होणार. तर बघू शकता अशा 2 वाटी मी हे घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. छान असं चाळून घ्यायचं. तर अशी मोठं पॅनची कढई घेतलेली आहे मी. यांना काय होणार, मोठ्या कढईत आपण जेव्हा बेसन भाजणार ना तर सांडायचे कमी चान्सेस असतात, म्हणून मोठेच घेणार आहे बेसन भाजायला. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला साखर पण घ्यायची आहे.
मेजरमेंट जर बरोबर घेतलं ना तर बर्फी आपली म्हणजे व्यवस्थित होणार, खराब होणार नाही, म्हणजे पातळ वगैरे होते तर कधी कधी बनत नाही. तर मेजरमेंट हे व्यवस्थित घ्यायचं. ज्या वाटीने तुम्ही बेसन पीठ घेणार त्याच वाटीने तुम्ही साखर पण घ्या. तर बघू शकता असं मोठ्या 2 वाट्या बेसन पीठ आहे, हे एवढं झालेलं आहे. तर बाकी साहित्य काय काय लागते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, 1 वाटी दूध घेतलेलं आहे. हे असे छोटे छोट्या वाट्या आहेत, जास्त मोठ्या नाही आहेत. जायफळ घेतलेलं आहे थोडंसं. कुठलाही बेसनाचा पदार्थ बनवत असाल ना गोड तर नक्की जायफळ वापरा, खूप छान टेस्ट येते. तर असे छोटे छोटेच वाटे आहेत, एकदम एक अर्धा चम्मच असं जायफळ पावडर घेतलेली आहे. गार्निशिंगसाठी वरून सजवण्यासाठी आपल्याला पिस्ता घेतलेला आहे थोडासा बारीक करून, विलायची घेतलेली आहे, फूड कलर घेतलेला आहे ऑरेंज कलरचा, केसरी कलर, आणि रवा घेतलेला आहे. बघा हे 2 वाटी आपण हे घेतलेलं आहे बेसन पीठ. तर हे 2 वाटी म्हणजे हे 2 आहेत ना, हे मोठ्या मोठ्या आहेत. तर या वाटीने जर मेजरमेंट केलं बेसनचं तर 4 वाट्या होणार. तर 4 वाट्याचा आपल्याला एक भाग रवा घ्यायचा आहे. जर तुम्ही 8 वाट्या घेतल्या असतील बेसन घेतल्या असतील तर तुम्हाला 2 वाट्या हे रवा घ्यायचा आहे. असं एक भाग आपल्याला रवा घ्यायचा आहे. यानं काय होणार, बेसन बर्फीला असं वेगळी स्ट्रक्चर येणार, असं क्रिस्पी असं तोंडात टाकल्याबरोबर विरघळणार, अशी चिकट नाही होणार. त्याच्यामुळे रवा नक्की वापरा बेसन बर्फी बनवत असाल तर. आणि आपलं तूप, साजूक तूप. तर चला स्टार्ट करूया. कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. आणि तूप आहे ना एकदम टाकायचं नाही आहे आपल्याला, थोडं थोडं करून टाकणार आहोत आपण. तूप छान मेल्ट होईपर्यंत साखर आपण पाक करायला ठेवूया. तर साखर याच वाटीने मी 2 वाट्या साखर घेते. तर आता हे पाक आहे त्या दिवशीचा उरलेला, मी गुलाबजामुन बनवलेले तर रेसिपी शेअर नाही केली तुमच्यासोबत, तर त्यातला थोडा पाक उरलेला आहे तोच मी याच्यावर टाकणार आहे वरून. म्हणजे आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही. आणि जर पाणी ॲड करत असाल ना तर थोडंच पाणी टाकायचं, जेवढं की आपल्या साखर भिजेल म्हणजे ओला होईल एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर चला स्टार्ट करूया. मग थोडा पाक घेतलेला आणि थोडंसं पाणी घेत आहे बघा अर्धी वाटी. आता साखर ओली झालेली आहे, आता याला पाक करायला ठेवूया आपण.
तर हे बेसन भाजून घेते, इकडे पाक होत आहे. तर बघू शकता बघा किती छान असं रव्यादार झालेलं आहे हे बेसन. जास्त वेळ नाही लागत भाजायला, 4-5 मिनटं. पण एक सांगेल की बारीक गॅस ठेवायचा आहे. बघा माझा एकदम गॅस एकदम लो आहे आणि सारखं चम्मच देत राहायचं, त्यांना काय होणार खालून बेसन लागणार नाही, नाही तर काय होते बेसन लगेच जळते. 2 मिनटं जर तुम्ही दुर्लक्ष केलं ना तर बेसन एकदम जळून होईल खालून. आणि काय करायचं, हळूहळू तूप घालायचं आहे आपल्याला. बर्फी बनवताना तूप घालताना कंजूसी करू नका, कारण काय आहे, तुपानं पण खूप छान बर्फीला टेस्ट येते. एका साईडला पाक पण होतोय आपला. तर चला मी तुम्हाला बेसन भाजून झाले की दाखवते. तर बघू शकता असं छान असं खुरपूस बेसन भाजलं गेलं आहे. हे बघा असं छान असं खुरपूस भाजायचं. थोडं कलर चेंज झालेला आहे त्याचा. हे बघा जास्त आपल्याला मळकट असं भाजायचं नाही, जोपर्यंत असं रेडिश म्हणजे असं नाही का मळकट मळकट कलरचं असं ब्राऊन कलरचं तेवढ्यापर्यंत आपल्याला भाजायचं नाही. फक्त असं नॉर्मल कलर पिवळा झाला ना हळदीसारखा नॉर्मल, की बंद करायचा गॅस. तर बघू शकता खूप छान सुगंध सुटलेला आहे पूर्ण घरभर. ते हे आपण एका ताटात काढून घेतलेले आहे. आणि बघा एक वाटी घेतलेलं एवढं तूप राहिलं आहे, ते एक चम्मच एवढं. आता हे आपण रवा भाजून घेऊया याच्यात छान. ते बघा एक वाटी जो रवा घेतलेला आहे आणि एक वाटी थोडं कमी आहे, याला पण आपण बारीक गॅसवर छान भाजून घेऊया.
तर रवा भाजते आणि दाखवते तुम्हाला. आता रवा पण भाजून झालेला आहे. आता आपण काय करू, हे बेसन पीठ परत त्याच्यात ॲड करू, टाकून ॲड करूया आणि छान असं मिक्स करून घेऊया बेसन आणि रव्याला. आता गॅस मी फास्ट केलेला आहे. हे जे आपण दूध घेतलेलं आहे ना, हे थोडं थोडं करून याच्यात टाकूया. याला छान मिक्स करून घ्यायचं. तर आता हे दूध टाकून आपण 2 मिनटं छान असं भाजून घेतलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. तर बघा असं किती छान असं पेळ्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता आपण पाकात हा फूड कलर टाकून घेऊया. तर वेलची पूड टाकूया, याच्यात टाकणार आपण बेसनमध्ये जायफळ पावडर आणि ह्याला पण छान असं मिक्स करून घेऊया. असं छान मिक्स करायचं, पूर्ण एकजीव झालं पाहिजे. पाक पण आपला डन झालेला आहे, तुम्हाला दाखवते. एक तारी पाक करायचा आपल्याला. हे बघा, असा तार निघाला पाहिजे एवढा पूर्ण असं. छोटं ताट. तर मी असं छोटं ताट घेतलेलं आहे. याला काय करायचं, आपण तूप छान लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर हे असेल मिठाई बनवायचं ट्रे वगैरे येतात ना, तसं असेल तर त्याच्यात पण बनवलं तर चालेल. तर गॅस बंद केलेला आहे. आता आपण काय करणार, ही कढई खाली घेऊया छान अशी.
आणि पाक त्याच्यात मिक्स करूया. पूर्ण पाक टाकायचा, लागणारच आहे आपल्याला एवढा. बर्फी बनवताना तुम्हाला एक तारीच पाक करायचा आहे, कारण काय आहे, पातळ जर पाक केला ना तर बर्फी बनणार नाही. तर छान मिक्स करून घेते आणि दाखवते परत. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे ताटात टाकून घेऊया. तर बघू शकता खूप छान असं झालेले आहे. तर गार्निशिंग सजावट करूया. गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्या पण टाकू शकता तुम्ही. तर गार्निशिंग झालेलं आहे छान असं. तर तुम्हाला दाखवते आता बघा. याला आता आपल्याला रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे, आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवलं की पूर्ण बर्फीला काय होणार, पाणी सुटणार. तर याला काय करा तुम्ही रूम टेम्परेचरवर 15 ते 20 मिनटं, लय झाले 15-20 मिनटं, हे बघा आताच थिक व्हायला लागले. तर 15-20 मिनटं ठेवा, म्हणजे काय होणार, खूप छान अशी बर्फी रेडी होणार आहे. बघा किती छान दिसत आहे. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला लास्टला पण दाखवणार. आता 15-20 मिनटं याला रेस्ट करायला ठेवूया रूम टेम्परेचरवर आणि नंतर मग मी तुम्हाला कट करून दाखवते. पण तुम्हाला काय करायचं आहे, 5 मिनटानंतर जेव्हा थोडी गार झाली ना तेव्हाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही चाकून करा किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याने करू शकता. आणि कट करायचं आहे आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते. चला तर मग.
तर चला, तर आपलं थोडं थंड झालेलं आहे, 5 मिनटं झाले याला. तर आता आपण वड्या पाडून घेऊया. बघा, मी असं पिझ्झा कटरनं करत आहे, तुम्ही चाकूनं केलं तरी चालेल. कारण काय आहे, जास्त गार झाल्यानंतर आहे ना याच्या वड्या पडणार नाहीत. तर बघू शकता, असं छान कट करून घेतलेलं आहे. तर वड्या थंड झाल्यानंतर दाखवते. अजून पण खूप गरम आहे, पण 5 मिनटं असं थोडं थंड झालं ना नॉर्मल की लगेच वड्या करून घ्यायच्या, पाडून घ्यायच्या. नंतर काय होते, कट करताना सगळी बर्फी तुटते, म्हणून मग आधीच वड्या भरून घ्यायच्या, नंतर काढायच्या. तर हॅलो, तर बघू शकता आपली बर्फी छान अशी गार झालेली आहे. तर याला आहे ना परत एकदा आपण काय करू, थोडा कॅमेरा सेट करते, तुम्हाला दिसेल. तर आपण याला करू करू परत एक वेळेस चाकूने कट करणार आहोत, जेणेकरून काय होणार, छान अशी निघणार इझिली. तर आता कट करून घेतलेली आहे मी, तुम्हाला काढून दाखवते किती छान आहे बघा. सगळी थोडी दाखवते, नाहीतर म्हणणार हे बघा थोडी पण राहत नाही खाली. हे बघा, ताटाला थोडी पण चिपकत नाही आहे. हे बघा, हाताने इझिली हाताने निघत आहे. आणि अजून एवढी अशी जशी पाहिजे तशी गार पण नाही झालेली. हे बघा, हे बघा, किती छान अशी निघत आहे. हे बघा, थोडं चाकू आत असं थोडं टाकलं ना, म्हणजे कट करायला, की लगेच निघून येते. बघा, तुम्हाला एवढेसाठी मी पूर्ण काढून दाखवत आहे की तुम्हाला दिसली पाहिजे, नाहीतर तुम्हाला वाटेल की निघत नाही आहे, असं नको व्हायला. तर हे बघा, किती छान एवढी मी जाड केलेली आहे. हे बघा, तुम्ही याच्यापेक्षा मोठी पण ठेवू शकता. आणि तुम्हाला तोडून दाखवते एक. हे बघा, बघा, इझिली तुटते आणि खूप सॉफ्ट अशी झालेली आहे. जशी तुम्ही लग्नात पंक्तीत वगैरे खाता ना, तशी सेम हलवाईसारखी पण झालेली आहे. तुम्हाला बाहेर पण एवढी सॉफ्ट आणि टेस्टी बर्फी मिळणार नाही. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण बाहेरून आणतो ना, तेव्हा ते डालडा वापरतात की तूप वापरतात. सहसा करून जे मोठे मोठे ब्रँड आहेत त्यांची आणली तर ठीक आहे, पण छोटे मोठे कसं आपल्याला माहिती नसते काय टाकतात काय नाही. तर अशी घरी बनवा, काहीच साधं सिंपल सामान लागते, जास्त काही लागत नाही. तर बघू शकता, अजून काढायची पण राहिली, एवढी आहे काढायची पण आहे आणि एवढी रेडी पण आहे, म्हणजे काढून पण ठेवलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. चला तर मग बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ परत एकदा.